नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांनी अजूनही अर्ज केला नसेल त्यांच्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण शासनाने ह्या संदर्भातला जी आर आणलेला आहे की ज्या पात्र महिलांनी अजूनही अर्ज केला नाही त्यांच्याकरिता. तर जी आरमध्ये काय काय शासनाने सांगितलेलं आहे जाणून घेऊया. त्याच्या आधी आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वाची सरकारी योजनेंचे अपडेट, दररोज हवामान अंदाजाचे अपडेट वेळोवेळी भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबतचा शासन निर्णय दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयला आला आहे महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून. तर राज्यातील महिला आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णय भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं अंमलबजावणी करण्यात आली. तर शासन निर्णय दिनांक सात दोन हजार चोवीसमधील परिच्छेद डमध्ये सादर योजनेचा आता एकतीस आठ दोन हजारपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासून दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. ह्या मोहिमेअंतर्गत नोंदणीकृतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक ह्या त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार ह्या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्याचं मुभा देण्यात बाबत शासनाचा निचार विचार आहे. तर शासन निर्णय पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवी चोवीसमध्ये ह्या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्याचं मान्यता देण्यात आली आहे. तर सप्टेंबर तीस तारखेपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येणार आहे येणार आहे. अजून ज्या महिलांनी अर्ज केली नसेल तर त्यांनी लगेचच अर्ज करून घ्या, कारण दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला पण मिळणार आहे. तर अर्ज कशी करायचे आपण अगोदरच हा व्हिडिओ व्हिडिओ बनवला आहे ह्याच्यावरती, तो व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही घर बसल्या तुमचा अर्ज भरू शकता कुठेही न जाता. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणमध्ये अजूनही तारीख वाढली किंवा काही तर बदल झाला तर तुमच्यापर्यंत आपण लगेच व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर अशाच महत्त्वाच्या माहितीचा अपडेटचं परत भेटूया. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.